न्याय हक्कासाठी, धनगर समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी वडवणी तालुक्यातील समस्त समाज बांधवांनी तहसील कार्यालयावर संवैधानिक मार्गाने जो रीतसर या तहसील कार्यालयाचे निवेदन दिलेलं आहे, या निवेदनाद्वारे समाजांनी त्यांच्या भावना या प्रशासनासमोर मांडण्याचे एक संवैधानिक पद्धतीने काम केलेलं आहे. त्या ठिकाणी या ठिकाणी सर्व समाज जमा झालेला आहे. तरी मी या समाज भावना समाज समाजांच्या भावना जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्याकडे जाणार आहोत. या समाजातील सर्व स्तरातील व्यक्ती या ठिकाणी उपस्थित. हा मोर्चा म्हणजे फक्त धनगर समाजाचाच नसून वडवणी तालुक्यातील सर्व समाजातील निष्ठावंत कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी आपण मराठा समाजाचे प्रतिनिधी माननीय श्री संतोष दादा डावकर यांच्याशी त्यांचे विचार ऐकून घेण्यासाठी जाणार आहोत. संतोष दादा.
आज जे प्रामाणिक धनगर समाजाचं प्रामाणिक नेतृत्व दीपक भाऊ बोराडे यांनी आमरण उपोषण त्या ठिकाणी जालना येथे चालू केलेलं आहे. त्या उपोषणाला सकळ मराठा समाजाचा बिनशर्त असा म्हणजे मनामध्ये कोणतीही आडी न ठेवता एक धनगर समाजाचा एक छोटा भाऊ आहे आणि धनगर समाजाचं मराठ्याच्या इतिहासामध्ये किंवा महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतिहासामध्ये फार मोठं योगदान आहे. आणि धनगर समाजाची तीस ते चाळीस वर्षापासून जी आजची जी मागणी आहे की धनगरांना आरक्षणामध्ये म्हणजे एस टीमध्ये आरक्षण मिळालंच पाहिजे, त्या त्या मागणीला सकळ मराठा समाजाचा पाठिंबा आहे. आणि ज्या ज्या प्रकारचं जे जे आंदोलन होईल, जसं आनंदभाई यांनी आतापर्यंत आमच्या सकळ मराठा समाजाला धनगर समाजाच्या वतीने जे जसं सहकार्य केलं त्याच्यापेक्षाही जास्त पटीने आमची सहकार्याची भावना आहे. आमच्यामध्ये कोणतीही अशी आडी नाही. आणि जे जे आंदोलन उद्या तुम्ही रस्ता रोको असेल, जे जे तुम्हाला आक्रमकपणे आंदोलन करायचे तर तितक्याच आक्रमकतेने तुमच्यापेक्षा तुमच्या पुढे मराठा समाज राहील या ठिकाणी एवढा शब्द देतो.